एकीकडे वानखेडे स्टेडियम पन्नाशी साजरी करत असताना खेळ विश्वामधूनच एक आनंदाची बातमी सुद्धा आलेली आहे. Kho Kho World Cup दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय महिला संघानं नेपाळचा अठ्ठ्याहत्तर चाळीस असा पराभव करून पहिल्यांदा विश्वविजेतेपद पटकावलेलं आहे. प्रियंका इंगळेच्या नेतृत्वाखालील भारतीय संघानं या सामन्यामध्ये इतिहास रचलाय. Kho Kho World Cup दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय महिला संघानं नेपाळचा दणदणीत पराभव केलेला आहे. अठ्ठ्याहत्तर चाळीस असा फरकानं हा पराभव केलेला आहे आणि पहिल्यांदा विश्वविजेतेपद पटकावलेलं आहे. प्रियांका इंगळेच्या नेतृत्वाखालील भारतीय संघानं या सामन्यामध्ये विजय मिळवत इतिहास रचलेला आहे. Kho Kho World Cup भारतीय संघानं भारतीय महिला संघानं जिंकलेला आहे. नेपाळला पराभूत करून भारतानं हे अभूतपूर्व यश मिळवलेलं आहे. नेपाळ विरुद्धच्या सामन्यामध्ये भारतीय महिला खेळाडूंनी अठ्ठ्याहत्तर चाळीसच्या फरकानं हा विजय मिळवलेला आहे. पहिल्यांदाच खो खोचा वर्ल्ड कप पार पडलेला आहे आणि त्यामध्ये भारतीय महिला संघानं विजय मिळवलेला आहे. बीडच्या प्रियंका इंगळेनं या संघाचं नेतृत्व केलंय. तर सुरुवातीपासूनच भारताच्या या लेकींनं दमदार कामगिरी करत सामन्यावरची आपली पकड कायम ठेवलेली होती आणि त्यामुळेच अठ्ठ्याहत्तर चाळीस अशा फरकानं नेपाळला नमवत पहिल्यांदाच वर्ल्ड कप जिंकलेला आहे भारतीय महिला संघानं. खो खोचा वर्ल्ड कप हा पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेला होता आणि हा पहिला वर्ल्ड कप भारतीय महिला संघानं जिंकलेला आहे. प्रियांका इंगळे हिच्या नेतृत्वाखालील भारतीय संघानं या सामन्यामध्ये इतिहास रचलेला आहे. नेपाळने अक्षरशः भारतापुढे गुडघे टेकल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळेच भारतानं अगदी सहजपणे ही बाजी मारली. पहिल्यांदाच भारताने वर्ल्ड कपचा हा कप उंचावलेला आहे. पहिला वर्ल्ड कप खो खोचा, खो खो विश्वामधला, आणि यावरती भारतानं आपलं नाव कोरलेलं आहे. तर खो खो संघाच्या महिला संघाच्या प्रशिक्षक प्राची वायकर सध्या आपल्यासोबत थेट जोडल्या गेले आहेत. प्राची, खूप खूप धन्य खूप खूप तुमचं अभिनंदन आहे. तुम्ही तुम्ही हा वर्ल्ड कप वरती नाव कोरलेलं आहे. पहिला वर्ल्ड कप जो भारतीय संघानं पटकावलेला आहे. काय भावना आहेत या पहिल्या वर्ल्ड कपच्या विजयासंदर्भातल्या?
खूप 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 आनंद होतोय की खो खोला हे दिवस आलेले आहेत. इतका आनंद होतोय की आम्ही या स्तरावर आज आलोय, त्यासाठी आम्ही म्हणजे त्यासाठी शब्दच सुचत नाहीयेत. खूप आनंदी होतो आम्ही सगळे.
प्राची, ज्या देशामध्ये विविध खेळांना महत्त्व दिलं जातं, खास करून क्रिकेटला आणि ऑलिम्पिक खेळांना अलीकडे एक चांगले दिवस आलेले आहेत. आता खो खोचा वर्ल्ड कप तुम्ही पटकावलेला आहे, त्यामुळे इथून पुढे महिलांसाठी कशा पद्धतीनं खो खो किंवा इतर खेळांचे दरवाजे खुले झाले असं तुम्हाला वाटतं?
अ,
प्राची, माझा आवाज येतोय आपल्याला?
हॅलो? हॅलो, हा, एकदा क्वेश्चन परत सांगता का? इथे हे चालू झालं, आवाज नाही आला मला.
नक्कीच, तुम्ही सेलिब्रेशनच्या आनंदामध्ये असाल अर्थातच आणि आम्हालाही तो सेलिब्रेशनचा तुमचा उत्साह ऐकू येतोय.
हॅलो.
पण मला या भावना जाणून घ्यायच्या आहेत की ज्या पद्धतीनं आता वर्ल्ड कप वरती नाव कोरलेलं आहे भारतीय महिला संघानं, ज्या देशामध्ये क्रिकेटला महत्त्व दिलं जातं, इतर खेळांना महत्त्व दिलं जातं, त्या देशामध्ये आता या विजयामुळे कशा पद्धतीनं महिलांसाठी खो खो मध्ये खेळण्याची संधी उपलब्ध होतीये?
आता खो खोच्या जसं क्रिकेटच्या मॅचेस आम्ही टीव्हीवर बघतो, तसं यावेळेस त्यांनी प्र- प्रसार माध्यमातून खूप छान प्रसिद्धी दिलेली आहे. प्रत्येक प्लेअर खूप आनंदी आहेत, सगळ्यांचे घरचे आनंदी आहेत. अ, आता वर्ल्ड कप नंतर एशियन चॅम्पियनशिप होईल, त्याच्यानंतर नॅशनल गेम्स चालू आहे आणि आमचं स्वप्न आहे की दोन हजार छत्तीस मध्ये हा गेम नक्की ऑलिम्पिकमध्ये होईल आणि खो खोचे दिवस नक्की पलटतील.
निश्चित प्राची, निश्चित. खूप खूप अभिनंदन पुन्हा एकदा एनडीटीव्ही मराठीकडून आणि प्रत्येक भारतीय महिलेला, प्रत्येक भारतीय व्यक्तीला या दिवसाचा आनंद आहे आणि अभिमान आहे. एनडीटीव्ही मराठीशी बातचीत केली याबद्दल धन्यवाद.